आज पंधरे म्हटलं की प्रत्येकाच्या मुखात एक आठवण येते की झाड, आणि दरवर्षी आपण झाडाचा उपक्रम राबवतोय. सावित्रीबन फुलतंय खुलतंय आणि त्यासाठी समाजाच्या वेगवेगळ्या घटकाचा हात आहे. त्यामधील प्रमुख आपण नाव घेऊ शकतो की महालक्ष्मी उद्योग समूहाचे सर्वे सर्वा नितीन शेठ सातव. पहिल्या वर्धापन दिनाला, दुसऱ्या वर्धापन दिनाला, आज तिसऱ्या वर्धापन दिनालाही चालू बिझी शेड्यूलमधून शेट आलाय, झाड लावलंय. काय भावना आहे?
आपल्या ह्या सावित्री वनाच्या ह्या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त सर्व सदस्यांचे मी पहिले पहिले तर सगळ्यांच्या पंचक्रोशीच्या वतीने या आपल्या उपक्रमाला खूपशा अशा शुभेच्छा देतो आणि आपलं अभिनंदन पण करतो की आपण एवढ्या आपल्या सगळ्या व्यस्त जीवनाच्या कार्यक्रमातून या पर्यावरणाच्या संगोपनाला एक वेळ देत आहे. तर मी महालक्ष्मीच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने जे काही शक्य आहे आपल्या उपक्रमाला ते नेहमीच मदत करत राहील. पण आपला हा उपक्रम असाच वाढो आणि आपण जे संगोपन करताय ते संगोपन असंच वृद्धांगत हो, हीच मी ह्या निमित्ताने ईश्वराकडे प्रार्थना करेल. एखादं झाड आपण बघत असतो की उन्हाळ्यामध्ये झडत असतं आणि ते झडत असताना त्याची पालवी पडत असते, गळत असते, पण त्या झाडाला आपण नेहमी पाणी घालत राहतो ह्या आशेने की त्याची पुढं पालवी नवीन येईल, त्याला नवीन फुलं येतील, नवीन फळं येतील. अशा प्रकारे तुम्ही एका प्रकारे हे जे काही झाडांचं संगोपन करताय त्याचं निश्चित फळ जे आहे ते तुमच्या येणाऱ्या पिढीला एक वेगळ्या आशीर्वादाच्या रूपाने देव देणार आहे, हेच मला ह्या निमित्ताने समजतंय. आपल्या ह्या सर्व उपक्रमाला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आम्हाला ह्याबद्दल बोलवलं त्याबद्दल आपलं धन्यवाद. Thank you.
Okay okay, चालतंय.
हॅलो.